मी बनवल्या होत्या आज इडली. तर इडली हे मी रात्री भिजत घालून ठेवलेलं होतं. तीन कप तांदूळ आणि एक कप उडीद डाळ, ती आता आपल्याला मिक्सरला फिरून अशी बारीक करून घ्यायची आहे. आणि मला जायचं होतं शेतात, त्यामुळं म्हणजे सगळ्यांनाच जायचं होतं शेतात, त्यामुळं मी पटकन इडली आणि चटणी बनवली. तर इडलीच्या पिठामध्ये मी थोडं चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलं आणि आता आपल्याला जी खोबऱ्याची म्हणजे नारळाची चटणी आहे इडलीसोबत ती करायची आहे. तर मी इथे एक ओलं नारळ आणि खोबऱ्याचं तेल काढलं होतं, त्याचा चोथा राहिला होता ना, ते पण इथे वापरायला घेणार आहे. तर कढाईमध्ये दोन मिरच्या टाकलेल्या आहे लाल, थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे, थोडीशी मोहरी आणि कढीपत्ता यांना मस्त अशी फोडणी येऊन द्यायची आहे. फोडणी बसली की आपल्याला जे खोबरंच बारीक केलेलं ते ह्या कढाईमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि मस्त परतवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला वरून फोडणी घालायची असेल तर तुम्ही एका बाउलमध्ये असं खोबरं वगैरे ठेवू शकता आणि वरून तेलाची फोडणी घालू शकता आणि नंतर ना तुम्ही मिक्स करू शकता. तर एक चमचा मी इथे लाल मिरची पावडर पण टाकून घेतली होती, कारण की तिखट जास्त आवडतं मिस्टरांना, त्यामुळे मी थोडं तिखट बनवली होती चटणी. आणि ही ही चटणी जेव्हा वाटताना मिक्सरमध्ये थोडी लसूणच्या पाकळ्या पाच ते सहा आणि दोन हिरव्या मिरच्या पण मी घातलेल्या होत्या. लसूणनी आणि हिरव्या मिरचीने मस्त टेस्ट येते. चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे त्याच चटणीमध्ये आणि व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे झालेली आहे आपली नारळाची चटणी. आणि आता इडलीचं पीठ आपण बघून घेऊया. तर इडली पात्रामध्ये मी पाणी ठेवलं आहे उकळी येण्यासाठी आणि इडली पात्राला मस्त आपल्याला आता जे ज्यात आपण इडली टाकणार आहे त्याला तेल लावून घेतलं आहे. आणि आता आपल्याला आहे ना दोनदा करून इडली उकडून घ्यायची. त्यासाठी मी इथे दोन पातेल्यामध्ये असं बॅटर काढून घेतलेलं आहे आणि एका बॅटरमध्ये आपण इनो टाकणार आहे. जे बॅटर आपल्याला लगेच कामाला घ्यायचं आहे त्याच बॅटरमध्ये आपल्याला इनो टाकून घ्यायचा आहे. तर इनोने आपण जर सगळ्या मिश्रणामध्ये मिक्स केलं आणि तोपर्यंत पहिली इडलीचं आता किती जास्त इडलीचं पात्र असेल तुमच्याकडं तर तुम्ही ह्या बॅटरमध्ये सगळं इनो टाकून लगेच करू शकता. पण काही काळ जाणार असेल म्हणजे थोडासा टाईम जाणार असेल, ह्या इडल्या व्हायला टाईम लागणार आहे आणि त्या बॅटरमधला इनोचा सगळा पावर निघून जाणार आहे. तर असं करायचं नाही, दोन बॅटर दोन ठिकाणी करून घ्यायचे आणि जेवढी आपल्याला लगेच इडली करायची, जेवढं पीठ बसणार आहे तेवढंच आपल्याला इनो टाकून घ्यायचं आहे. तर अशा पात्रांमध्ये मी इडलीचं पीठ असं टाकून घेतलं आणि आता तुम्ही बघू शकता मस्त उकळी पण आलेली आहे. आता हे इडली पात्र व्यवस्थित असे आपण ठेवून देणार आणि वर ती मस्त हे इडलीचं झाकण लावून घेणार. तर इडली आपली ही पाचच मिनिटात होते. थोडासा फुल गॅस करायचा आहे आणि आपली चटणी झालेली आहे. इथे मी डब्यामध्ये चटणी भरून घेत आहे, कारण की आम्हाला जायचं होतं सगळ्यांना शेतात. आणि स्वयंपाक म्हटलं आज स्वयंपाकाला सुट्टी, तर आज होता रविवार, त्यामुळे पटकन अशी इडलीची चटणी केली. आणि आम्ही काय घरी नाश्ता केलेला नव्हता, कारण की म्हटलं चला आता शेतात जेवण करणं म्हणजे हे खूप छान वाटतं कधीतरी. तर मला खूप आवडतं शेतात असं गेलं की जेवण करायला, त्यासाठी आम्ही खूप तयारीनं गेलो होतो. आणि तुम्ही बघू शकता इथे ना मस्तपैकी इडली आपली शिजली की नाही टूथपिक टाकून चेक करून घेतली आहे. टूथपिकला आपलं पीठ लटकलं नाही ना इडलीचं, तर शिजलेले आहे. हे पात्र आपण थंड होऊन द्यायचे आहे. आणि बघू शकता किती पटकन अशी चमच्याच्या साहाय्याने आपली इडली निघत आहे आणि किती जाळी पडलेली आहे तुम्ही बघू शकता बरं का. खूप छान अशी इडलीवर जाळी पण पडलेली आहे. आपण साबुदाण्याची पण इडली केली आहे, तो पण व्हिडिओ बघा, मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते. तर इथे झालेली आहे आपली इडली आणि चटणी. तर तुम्ही बघू शकता आपली इडली किती फुसफुशीत झाली आहे. मी एक घास सर्व करते. वा, मस्त झालेली आहे. तर अशी इडली तुम्ही पण ट्राय करा. आता आम्ही निघालो आहे शेतात, तर शेत थोडं लांब आहे त्यामुळे गाडीवरच गेलो. आणि काय झालं आता तुम्ही बघा, शेतात एंट्री झाली, मस्तपैकी डोक्याला स्कार्फ वगैरे बांधून घेतला आणि व्हिडिओच्या नादात पायच सटकला, पास्टावरून धपकन पडली. काय करावं काय समजतच नव्हतं आणि मला कोणी बघितलं का काय हे मला भीती वाटत होती, त्यामुळे मी नुसती इकडं तिकडं बघत होते. आणि यश आरडत होता, पप्पा मम्मी पडली, पण मम्मी पडली असं म्हणत होता आणि मला माझंच हसू येत होतं बाबा. तर आमचे कारभारी तुम्ही बघू शकता वावरात आल्या आल्या लगेच पाचट ओढायला सुरुवात झाली आहे त्यांची. तर म्हटलं चला आता कुठलाही वेळ न घालवता पटकन शेतातलं काम उरकून घेऊया. तर मी ऊस तोडायला सुरुवात केली. आता हा ऊस आपला तुटून गेलेला आहे पूर्ण कारखान्याला आणि जो ऊस ठेवलेला आहे आपण तो गायींसाठी ठेवलेला आहे. तर हा ऊस आपल्याला घरी तोडून न्यायचा आहे आणि गायींना कुट्टी वगैरे करून ठेवायची आहे. त्यासाठी आपण वावरात आलेलो होतो आणि ऊन पण झालेलं होतं. उन्हाळा म्हटलं की खूप असं गरम होत होतं, घामाघूम झालेलो होतो. आणि आमचा यश पण त्याला काम करायला असं शेतात खूप आवडतं. तो दत्तळाने असं पाचट गोळा करत होता, म्हणजे कड असते ना आपली बांधाची, ते पाचट असं गोळा करून घेतलं की मग आपल्याला पेटवायला सोपं होतं, दुसऱ्यांच्या शेताला काही हानी पोहोचत नाही. आणि म्हणजे कसा पाचट पेटवलं की याचा शेक असा मोठा असतो आणि दुसऱ्यांचे पीक असतात शेजारी कडेने, आणि ऊस असला तर मग तर अवघडच आहे, आग सुद्धा लागू शकते. त्यामुळे असं पाचट ओढणं खूप गरजेचं आहे. आणि आमचे मिस्टर आहे ना, हे ऊस खाय पाणी पी हे त्यांचे नाटकं चालूच होते बरं का, कारण की त्यांना ऊन झालं का असं वाटतं कधी मी घर सावलीत जाईल, सावलीत बसन. आणि ऊन पण खरंच खूप झालेलं होतं, पाणी पूर्ण संपून गेलेलं होतं आणि आम्हाला जेवायचं होतं आता.
वाजलेले होता एक दुपारचा. तर मी त्यांना पाठवलं घरी, पुन्हा पाणी घेऊन या. आणि यशने मी थोड्या गप्पा मारल्या आणि मस्त आता आम्ही जेवण करणार आहे. तोपर्यंत त्याचे पप्पा पाणी घेऊन घ घरून पाणी घेऊन येणार आहे. तर तुम्ही बघू शकता आपण कुठल्या कुठल्या तयारीत आलेलो होतो. डिनर सेट पण घेऊन आलेलो होतो. डब्यामध्ये इडली, दुसऱ्या डब्यामध्ये खोबऱ्याची चटणी आणि पुन्हा यांनी बॉटल पण भरून आणलेल्या होत्या, कारण आम्ही दोन तीन वाजेपर्यंत शेतात थांबणारच होतो. तर चमचे वगैरे पण घेऊन आलेलो होतो आणि मस्तपैकी तिघांना तीन वाट्या अशा ठेवून मस्त आम्ही इडलीचं आनंद घेतला शेतामध्ये. आणि मला आहे ना हे दोघं म्हणजे यश आणि यशचे पप्पा खूप हसत होते. एवढा पसारा आणायची काय गरज होती म्हणे तुला, आपण काय इथे राहायला आलो होतो का असं तसं. पण मला आहे ना असं शेतात खूप आवडतं, त्यामुळे मला छान वाटलं. मग मी घेऊन आले. आणि इडलीचं जेवण म्हणलं होतं मला तर माहितीचे पोट कसं टम्म होतं आणि येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या जात होत्या ना, त्यामुळे आमची जेवता जेवता जशी कॉमेडी पण चालू होती. आणि इडली तर इतकी छान झालेली होती, चटणी पण. आणि आमच्या यशची आणि त्याच्या पप्पाची पण खूप अशी कॉमेडी चालू होती जेवता जेवता. तर तुम्ही बघू शकता आमचा यश पण गालातले गालात मस्त हसत होता आणि त्याला इडली खूप आवडते बरं का. त्याला विचारलं इडली कशी झाली आहे यश, तर तो त्याला आवडली, तो छान म्हटला छान झाली आहे. आणि मग नंतर ना त्याच्या पप्पाला पण विचारलं इडली कशी झाली, तुम्हाला आवडली का काय, तर ते म्हणे इडली इतकी छान झालेली आहे ना, तर आता दुसरं कामच होणार नाही. तर झालं आमचं जेवण. मग आम्ही थोडा आराम केला. मग त्यांना मी म्हणत होते उठा उठा, पण ते मोबाईल बघत होते आणि इडली खाऊन पोट असं टम झालेलं होतं. पण त्यांची इच्छा होती का आता घरी जावं म्हणून थोडा आराम करावा, कारण की दीड वाजलेला होता आणि ऊन पण खूप झालेलं होतं. यशला विचारलं का रे घरी जायचं का, तो पण म्हणले हो चल घरी. तर पण मी नाही म्हटले, म्हटलं चला थोडा वेळ काम काम करूया, थोडी इडली जिरूया आणि मग जाऊया घरी. तर मी पुन्हा ऊस तोडायला लागले आणि यशचे पप्पा पण ऊस तोडायला लागले. यशला म्हटलं तू आता सावलीला बस. आणि मग आम्ही म्हटलो चला आता आपण जाऊया घरी आणि मस्त आराम करूया आणि पुन्हा आपलं जे डेली रुटीन चालू आहे हे तर चालूच आहे, पण नको आजारी पडायला, कारण की आजारी पडलं ना मग सगळंच काम बंद राहतं. तर चला तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच तुम्हाला ब्लॉग जर बघायला आवडत असेल ना तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलवर जर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.